नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा सायन्स अँड टेक्नॉलॉजी या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सायन्सची वीस गुणांची First Unit Test आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी हा व्हिडिओ उपयोगी ठरणार आहे. यापूर्वीच आपण नॉन सेमीच्या मुलांचा विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाचा पेपर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तोही आपल्याला हवा असेल आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता नववी सायन्स अँड टेक्नॉलॉजी सेमी इंग्लिशच्या मुलांसाठी क्वेश्चन वन तीन मार्कांसाठी सॉल्व फॉलो क्वेश्चन्स. तीन प्रश्न दिलेले ते सोडवायचे आहेत. विज्ञान वन या विषयावर आधारित हा सुरुवातीला प्रश्न आहेत दहा गुणांसाठी. त्यानंतर विज्ञान टूला दहा गुण दिलेले आहेत. बघा ते सर्व प्रश्न. सी ह्या पर्याय बरोबर आहे. दुसऱ्याचं मास, चार शब्द दिलेले, त्याच्यातला अचूक गटात न बसणारा शब्द आपल्याला शोधायचा आहे, तो आहे मास. तिसरं विधान आहे चुकीचं आहे, ते आपण खाली नमूद करायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन ए टू बघा, जोड्या लावायच्या आहेत आपल्याला एनर्जी आणि पॉवरच्या दोन गुणांसाठी दोन पॉईंट लिहायचे, म्हणजे दोनपैकी दोन गुण आपल्याला मिळतील. त्यानंतर दुसरं वाक्य गिव्ह रिझन, शास्त्रीय कारण द्यायचं आहे. बघा त्याचं उत्तर. त्यानंतर तिसरा प्रश्न, उदाहरण सोडवायचे या पद्धतीने. त्यानंतर कृती पूर्ण करा. ए थ्री पहा, तीन गुणांसाठी दोन प्रश्न दिले, दोघांपैकी एक प्रश्न लिहायचा आहे.
पाहतो प्रश्न आणि उत्तर. त्यानंतर दुसरा प्रश्न, त्यानंतर विज्ञान दोन, What is the sound? तीन गुणांसाठी तीन प्रश्न या ठिकाणी विचारले आहेत बघा. साऊंडची व्याख्या लिहा. त्यानंतर चुकीबरोबर ते लिहायचे. A computer has two types of internal energy. True, बरोबर आहे ते विधान. त्यानंतर अचूक पर्याय निवडायचा आहे. एक वाक्य दिलेले आहे आणि त्याचे तीन पर्याय आहेत, त्याचा सी या पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, दोन प्रश्न सोडवायचे आहेत आपल्याला. तीनमधून चार गुणांचा हा प्रश्न आहे. बघा ते सर्व प्रश्न. त्यानंतर पुढचा प्रश्न ए थ्री तीन गुणांसाठी. Short note, sonography short notes आपल्याला कंप्लीट करायची आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, थोडक्यात उत्तर द्यायचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सेमीच्या मुलांचा सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा पेपर या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील, प्रथम सत्राच्याही हव्या असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Thank you.